नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. नमस्कार बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत करतो मित्रांनो. भक्तांनो, आजच्या नवीन संदेशात सुरुवात करण्याआधी मी सर्वांच्या ब्रह्मांडाचरणी नतमस्तक होऊन आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात करतो मित्रांनो. त्याआधी माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून नक्की मला कळवा मित्रांनो. मी सुद्धा मामांचरणी हीच प्रार्थना करतो की मामा सगळ्या सर्वांच्या सगळ्या इच्छा पूर्ण लवकरात लवकर कर, हीच मी माझ्या बाळूमामांच्या चरणी परत परत प्रार्थना करतो. ठीक आहे, तर आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतो मित्रांनो. मित्रांनो, आजचा हा संदेश सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, स्किप करू नका. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा आयुष्यामध्ये कधीच लढाई भांडणे करू नको. अरे बाळा, आजच्या संदेशामध्ये तेच मार्गदर्शन करणार आहे मी. लढाई न करता शत्रूचा शत्रूला हरवण्याची हरवण्याचे दहा मार्ग, दहा उपाय मी आजच्या या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये तुमची शांतता तुमची शांतता सगळ्यात मोठी ताकद बनवा. लक्षात ठेव, जो माणूस शांत आहे तोच खरा वाघ आहे. जगाला वाटतं हा जोरात ओरडतो म्हणजे जिंकतो आहे, पण बाळा हे सत्य आहे की खरी जीत त्याच माणसाची होते जो शांत विचार करणारा असतो. माझ्या बाळा, विचार करा जरा. माझ्या बाळा, तुम्हाला कोणी चिडवायचा प्रयत्न केला आणि तिथून तुम्ही निघून गेला हसत, तर कोणाचा विजय झाला? उत्तर आहे, तुमचाच विजय झालेला असेल. बाळा, आयुष्यामध्ये जर चिडला चिडला तर त्या त्याने त्याची ऊर्जा वाया घालवून आणि ज्याने ज्याने शांतता ठेवली त्याने त्यांची ताकद वाचवली आहे मित्रांनो. अरे मुला, शांत असणे म्हणजे योग्य वेळी आपली ताकद वापरणे आहे, लक्षात ठेवा. जग जग फक्त त्याचाच आदर करतं जे शांत असतात. पण म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला कोण चिडवेल तेव्हा ओरडू नका, फक्त मनातल्या मनात हसा आणि विचार करा, हे खरंच माझ्या ऊर्जेसाठी योग्य आहे का? योग्य आहे का? बरोबर आहे. माझ्या बाळा, तुमचं डोकं तलवारीपेक्षाही धारदार तार धारदार तयार करायला शिका. लोक शक्तिशाली बनण्यासाठी व्यायाम करतात, बॉडी बनवतात, पण खरी ताकद तर डोक्यात असते, लक्षात ठेव.
ज्याचं डोकं धारदार आहे त्याला कोणच हरवत नाही. मित्रांनो, विचार करा, एखाद्या तुमचे एखादा तुमच्यासोबत वाद घालायला आला किंवा भांडणं करायला आला आणि तुम्ही त्याला रागाने जर समजुतीने उत्तर दिले तर बाळा कोण जिंकणार? तर तोच जिंकेल. त्याचं डोकं धारदार आहे आणि डोकं शांत आहे तोच जिंकणार. माझ्या बाळा, राग हा विचार करण्याची ताकद हिरावून घेतो. शांतता ही डोक्याला अजून तेज बनवतो, अजून हुशार बनवतो डोक्याला. म्हणून माझ्या बाळा, इतिहास साक्षी आहे, सर्वात मोठ्या मोठ्या लढाया डोक्याच्या जोरावर तर जिंकलेल्या आहेत. जर तुमच्याकडे योग्य रणनीती असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. स्वतःचं डोकं कसं तेज करायचं, कसं हुशार करायचं, तयार करायचं, रोज काय तर नवीन नवीन शिकलं पाहिजे. पुस्तकांना तुम्ही सगळ्यात मोठा मित्र बनवता आलं पाहिजे. हुशार लोकांशी बोला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चुकांमधून शिका. लगेच प्रतिक्रिया देऊ नका, आधी विचार करा आणि मगच उत्तर द्या. कारण माझ्या बाळा, खरा विजय तर तो आहे, फक्त आज नाही, तो येणाऱ्या वर्षासाठी उपयोगी पडेल, म्हणजेच आपली बुद्धी असेल, लक्षात ठेवा. म्हणून स्वतःला विचारा, म्हणून मित्रांनो स्वतःला विचारा, मी माझं डोकं एवढं तेज का बनवत आहे की लोक माझ्या विरोधात कुठलंच चाल करणार नाहीत. माझ्या बाळा, जीवनामध्ये धैर्य हे सर्वात मोठे आपले हत्यार आहे, सर्वात मोठी तलवार आहे. लक्षात ठेवलं पाहिजे सर्वांनी. लक्षात ठेवा माझ्या बाळा, धैर्य ही शक्ती आहे. आपल्या वेळेला आपल्या वेळेला मित्रांनो बाजूंनी वळवतो. तुम्ही कधी बघितले आहे का सर्वात शक्तिशाली माणूस कधी प्रतिक्रिया कधी प्रतिक्रिया उत्तर लवकर देत नाही? कारण त्यांना माहीत आहे की धैर्य हीच खरी शक्ती आहे. विचार करा, कोण तुम्हाला रागात वाईट बोलेल, तुम्ही उत्तर देण्याआधी फक्त हसलात तर कोण अस्वस्थ होईल? की जो त्याने तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला होता तो अस्वस्थ होईल. मित्रांनो, हीच धैर्याची ताकद आहे बाळा. भांडण न करता समोरच्याला समोरच्याला किंवा पुढच्या माणसाला हरवणं इतिहास साक्षीला आहे बाळा. त्याने धैर्य ठेवले, त्याने सर्वात मोठ्या अडचणींना हरवले आहे. धैर्याची ताकद आहे मित्रांनो हीच.
समुद्र पण कायम वाहणाऱ्या नदीला थांबवू शकत नाही मित्रांनो, कारण हळूहळू धैर्य प्रत्येक अडथळा तोडून टाकतो. धैर्य कसे वाढवायचं? प्रत्येक प्रतिक्रिया ही पाच सेकंद थांबा मित्रांनो. कोणत्याही अडचणींना लांबवून बघा, स्वतःला विचारा, हे पाच वर्षांनी पण तितकेच मोठे वाटेल का? धैर्यवान माणूस हळूहळू त्यांच्या शत्रूला चुकवून जातो आणि शेवटी जीत त्याच माणसाची होते. तो थांबत नाही, फक्त धैर्याने पुढे जातो, शांततेत पुढे जातो. म्हणून बाळा, जीवनामध्ये कायम शब्दांनी मारा करा, हातांनी पायांनी नाही. तुमची सगळ्यात मोठी तलवार म्हणजे तुमची तोंडातील जीभ आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, लढाई ताकदीने नाही तर युक्तीने जिंकली जाते. तेव्हा कोण तुमच्यावर ओरडत असेल मित्रांनो, जेव्हा कोण तुमच्यावर ओरडत असेल आणि तुम्ही फक्त एक वाक्य बोलला, तुझा राग तुझा राग तुझी कमजोरी आहे, माझी नाही. विचार करा, कोणाचं पारडं जड होईल, तुमचं की राग आलेल्या माणसाचं? सर्वात मोठी कमजोरी आहे जर तुम्ही रागात चुकीचे बोलला, जर तुम्ही रागामध्ये त्याला चुकीचे बोलायला भाग पाडले तर समजून चला की निम्मी लढाई तुम्ही जिंकला आहे मित्रांनो. शब्दांना शत्रू कशा पद्धतीने बनवायचं मित्रांनो? शांत राहा, पहिल्यांदा शांत राहायचं, त्याचं म्हणणं ऐकायचं, मग थोडा विचार करायचा आणि मग बोलायचं. कमी बोला पण परिणामकारक बोला. आयुष्यामध्ये आत्मविश्वासाने बोला, गडबड न करता. ध्यानात ठेवा बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या बुद्धिमान लोक वाद घालत नाहीत, फक्त एक वाक्य असं उत्तर देतात, एका वाक्यातच उत्तर देतात की समोरचा गप्पच राहिला पाहिजे. म्हणून बाळा, पुढच्या वेळी जर कोण चिडवले तुला तेव्हा हात उचलू नका, डोकं चालवा आणि शब्दांनी हल्ला करा. बाळूमामा सांगतात, शांत डोकं सर्वात मोठं कवच आहे. ज्यांनी त्याच्या रागावर नियंत्रण मिळवलं आहे त्यांनी पूर्ण जग जिंकले आहे मित्रांनो, त्यांनी पूर्ण जग जिंकले जिंकले आहे. विचार कर, जेव्हा तुम्हाला कोण चिडवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्याला काय हवं असतं? फक्त तुमची प्रतिक्रिया हवी असते. पण जर तुम्ही तुमची प्रतिक्रिया काही दिली नाही तर त्याचा पूर्ण प्लॅन तिथेच फेल जाणार.
रागात घेतलेला प्रत्येक निर्णय चुकीचा असतो आणि शांत मस्तक नेहमी विजयाचा मार्ग शोधत असतो. म्हणूनच बाळा, स्वतःला कसे ठेवायचं? जेव्हा कोणी रागा राग आणेल तेव्हा लगेच प्रतिक्रिया देऊ नका. तीन सेकंद थांबा मित्रांनो. मोठा श्वास घ्या, दीर्घ वेळ श्वास घ्या. स्वतःला आठवण करून द्या, माझं डोकं माझी सर्वात मोठी ताकद आहे ना. म्हणून समोरच्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा. अनेकदा माणसं स्वतःचं अस्तित्व गमावतात रागाच्या भरामध्ये आणि मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, इतरांना खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. पण माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, जीवनामध्ये तुम्ही कोणत्याही परिस्थितीत शांत राहायला शिका, तेव्हा जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवणार नाही. ध्यानात ठेवा, तोच खरा विजेता आहे, विनर आहे, सक्सेस आहे, जो सगळ्यात जास्त नियंत्रणात राहतो. मित्रांनो मित्रांनो बाळूमामा सांगतात, तुमची ताकद योग्य ठिकाणी लावा. फालतू भांडणात, फालतूच्या वेळेस घालवू नका तुमची ताकद. माझ्या बाळा, विचार करा, वाघ जर प्रत्येक कुत्र्याच्या भुंकण्यावर थांबला तर तो जंगलाचा राजा बनू शकेल का? नाही ना. दुनियामध्ये असेच हजारो माणसे भेटतील रे, जे तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील. काही तुमच्या यशाचा द्वेष करतील, काही तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण मित्रांनो पण मित पण मित्रांनो प्रश्न हा आहे, तुम्हाला प्रत्येक माणसाशी लढायची गरज आहे का? नाही ना. तर तुम्ही लहान लहान गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. लढायचं बंद करा. प्रत्येकाला वाद घालणे, भांडणे महत्त्वाचं नाही रे बाळा. खरी शक्ती आहे ती म्हणजे तुमची ऊर्जा. ऊर्जा जिथे लावायची तिथे तुमचा सर्वात मोठा फायदा होईल. म्हणून बाळा, बाळूमामा सांगतात, विचार करा जरा, लढाई तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे. जर जर नाही तर ती सोडून पुढे जावा. मित्रांनो, ध्यानात ठेवा, यशापेक्षा मोठे उत्तर दुसरे कोणतेच नाही. आज जे माणसे, आज जी लोक तुम्हाला मागे पाडायचा प्रयत्न करत आहेत, तेच उद्या तुमची प्रशंसा करतील. मित्रांनो, बुद्धिमान तोच आहे, तो त्याची ताकद फक्त तिथेच लावतो जिथे गरज आहे. मित्रांनो, जो खरा विजय मिळवतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल तेव्हा स्वतःला थोडा वेळ काढून विचारा की लढाई खूप महत्त्वाची आहे का? जर उत्तर नाही आले तर फक्त हसा आणि पुढे चालत राहा. शांत चित्तेने चालत राहा मित्रांनो. तुमची शांतता सर्वात मोठे शस्त्र बना. खोल पाणी आवाज करत नाही मित्रांनो. आणि जगातील सर्वात धोकादायक शस्त्र कोणतीही तलवार किंवा बंदूक नाही मित्रांनो, तर शांतता आहे. लक्षात ठेवलं पाहिजे सर्वांनी, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनी शांत राहायला शिका. सगळ्यात ताकदीवान आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात ताकदीवान वस्तू असेल तर ती म्हणजे शांतता ही वस्तू आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला उत्तर देत नाही, प्रत्येक वादात पडत नाही, तेव्हा समोरच्याला वाटायला लागतं की त्याच्या बोलण्याचा तुमच्यावर काहीच परिणाम होत नाही आणि तिथूनच खेळ बदलतो मित्रांनो. म्हणून म्हणून बघा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं आवश्यक नाही बाळा. कधी काही शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायची एवढी काही गरज नसते. म्हणूनच कधी कधी शांत राहणं, एकदम डोकं शांत ठेवणं, विचार करणं, तीन चार सेकंद सेकंद शांत राहणं सगळ्यात महत्त्वाचं उत्तर असतं, लक्षात ठेवा. म्हणून विचार करून लोकांशी बोला, विचार करा लोक. म्हणून मित्रांनो विचार करा, तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघत असतील आणि तुम्ही फक्त हलकं हसलात तर ते हसू त्यांच्यासाठी सर्वात जड उत्तर बनेल. म्हणून बाळा जीवनामध्ये कायम कमी बोला, पण ज्यांना बोलला पण परिणामकारक बोला. ध्यानात ठेवा, विचार करून बोला, लक्षात ठेवा, भांडण होईल अशा पद्धतीचं बोलू नका. कारण राग दो कारण राग तोपर्यंत शांत राहतो जोपर्यंत हल्ला करणाऱ्याची योग्य वेळ येत नाही. तुम्ही पण तेच बना. तुमच्या शांततेमुळे सगळ्यांना गोंधळात पाडा मित्रांनो, आणि योग्य वेळी तुमचं म्हणणे मांडा, जेणेकरून पूर्ण जगाला ऐकण्यास भाग पाडावं लागेल. बाळूमामा म्हणतात, माझ्या भक्ता, माझ्या बाळा, समोरच्याला त्याच्याच जाळ्यात अडकवा. म्हणजे मित्रांनो, समोरच्याला त्याच्याच जाळ्यात अडकवा म्हणाले जाते. जो इतरांसाठी जाळे पसरवतो तो अनेकदा स्वतः त्यामध्ये अडकतो. मित्रांनो, जीवन पण काहींचं असंच आहे बाळा. माणसं तुमच्या विरोधात चालतील, कट करतील तुमच्या विरोधात, तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील, पण खरा खेळाडू तो आहे जो पुढच्याला त्याच्याच जाळ्यात अडकवतो. आपल्या बुद्धीने लक्षात ठेवा. म्हणून शांतता ही भरपूर महत्त्वाची असते, खूप महत्त्वाचे असतो असते. म्हणून सर्वात आधी प्रतिक्रिया देऊ नका मित्रांनो. बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, असेच मामांचे संदेश ऐकण्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला subscribe करा, जेणेकरून जेवढे मी व्हिडिओ टाकेल ते सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर सर्वात आधी मिळतील.